मुंबईतील सर्व उड्डाणपुलांची तातडीने दुरुस्ती करून रस्त्यांच्या पृष्ठभागावर नवीन थर टाकावा आणि ही कामं फेब्रुवारीपूर्वी पूर्ण करावीत असे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. मंत्रालयातील समिती कक्षात मुंबईतील उड्डाणपुलांची सद्यस्थिती आणि चालू दुरुस्ती कामांचा आढावा घेताना ते बोलत होते. दुरुस्तीची गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी नगरविकास विभागाकडून संनियंत्रण करण्यास यावं आणि तज्ज्ञांच्या सहभागासह गुणवत्ता नियंत्रण कक्ष सुरू करावा असंही शिंदे यांनी सांगितलं. मुंबईत MSRDAकडे 5 आणि MEPकडे 19 असे मिळून 24 उड्डाणपुलांचं महापालिकेकडे हस्तांतरण सुरू आहे. पावसाळा संपताच या सर्व उड्डाणपुलांची तातडीनं दुरुस्ती करावी. जिथे रस्ता खडबडीत झाला आहे तिथे ठिगळं काढून युद्धपातळीवर रस्ते गुळगुळीत करण्याचे निर्देशही शिंदे यांनी दिले. मुंबई महापालिकेच्या अखत्यारीतील 42 उड्डाणपुलांची तातडीनं दुरुस्ती हाती घेण्यासोबतच अटल सेतूचं रिसर्फेसिंग करण्याच्याही त्यांनी सूचना दिल्या.